साहेब, अ, चिखली गावामध्ये जलजीवन मिशनची जी योजना चालू आहे त्या योजनेच्या संदर्भात ग्रामस्थांना कुठलीही माहिती न देता ग्रामसभेचा खोटा ठराव बनवून अ, लोकांना ते कोणत्याही विश्वासात न घेता तो ठराव बनवून लोकांवर तो प्र तिथं ती जागा त्या ग्रामपंचायतीचा लाटण्याचा प्रयत्न आहे. कारण की तिथं अ, जवळपास चाळीस पन्नास वर्षापासून लोक असतात राहतात आणि जलजीवन मिशनसाठी जागेची ती एकशे दहा गुंठ्याची आवश्यकता आहे अ, ग्रामपंचायतला. तर तिथं मुळात जागा वीस गुंठेच अवेलेबल आहे. तर बाकीचे त्या ठिकाणी ते घरं अ, घरं गोठे असल्यामुळं ती जागा अतिक्रमित आहे. पण ग्रामपंचायतनं चुकीचा पंचनामा करून ती जागा पडीत दाखवली. पडीत दाखवल्या कारणाने तो आदेश अ, जिल्हाधिकाऱ्यांकडून मान्य होऊन ती योजना कार्यान्वित झालेली. पण आज रोजी ही माहिती आमच्या समोर आल्यानंतर ते, ही माहिती खोटी ही आमच्या निदर्शनात आल्यानंतर आमची फसवणूक झाल्याचं आमच्या लक्षात आलं. अ, त्यामुळे सदर याच्यामध्ये अ, तेथील रहिवाशांवर बेघर होण्याची परिस्थिती आज निर्माण झाली. आणि वेळोवेळी ग्राम ग्रामपंचायत कर्म या अ, अधिकारी असतील, विशिष्ट प्रकारे अधिकारी स सर्व अधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेतल्या असता इथं सर्व स्वी जबाबदारी या गोष्टीला ग्रामपंचायत आहे. मग ग्रामपंचायत जबाबदार असल्या कारणाने आम्ही मग ग्रामपंचायत का मागणी केली, ग्रामसभेचा ठराव द्या. तर ग्रामसभेचा ठराव घेत असताना विविध प्रकारचे वाद केले जातात आणि आमचा विषय घेतला जात नाही आणि वाद झाल्यानंतर ग्रामसभा फेटाळली जाते. त्याच्यामुळं आमचे विषय प्रलंबित राहतात आणि विषय प्रलंबित राहिल्यामुळे वेळोवेळी सरकारकडे मागणी करूनही बी मग हे प्रकरण चिघळत चालले असं आणि आम्हाला कुठेही न्याय न मिळत असल्यामुळं आम्ही आमरण उपोषणासाठी बसलो आहे. आणि अनेक कारणं आहेत त्याच्यामध्ये. अनेक या व्यक्तीचं आज तिथं घरकुल होतं, ते घरकुल पाडण्यात आलं. तिथं बाकीचे घर गोठे अ, त्यांचे उतारे अ, नोंदी कॅन्सल करण्यात आल्या आणि ज्या की नोंदी अधिकृत होता आणि त्यांनी परस्पर त्या नोंदी कुठल्या अधिकारात त्यांनी कॅन्सल केल्या काय ते कुठलं न सांगता दोन हजार बावीसला नोंदी कॅन्सल केल्या, दोन हजार तेवीस चोवीसपर्यंत तुम्ही पाण्याच्या पट्ट्या घेता ते कुठल्या आधारावर घेता?
नोंदी कॅन्सल केल्या. नोंदी बावीसला कॅन्सल केल्या आणि चोवीसला पट्ट्या घेतल्या. घरकुल घराच्या पण घेतल्या.
हा काय विषय कुणी समजून सांगत नाही आहे. हे गौड बंगाल पब्लिक सर्व जनतेच्या चिखली ग्रामस्थांच्या समोर यावं एवढी विनंती.
नाव सांगा.
मी संतोष हसे.